कोंकणी भाषा मंडळ गोय आयोजित तेवीसवे सण गोयबाब कथामाळ सर्तीची केंद्र पावड्या वयली फेरी अंदू चोवीस ऑगस्टाक जातली सर्तीक मेळपी उपाट प्रतिसाद पळोवन आयोजकांनी फाटली कांय वर्षात जिल्लो पातळीचे सर्तीचे आयोजन केला एक सप्टेंबराक सकाळी नऊ वरांचे मडगांवच्या कोकणी भाषा मंडळात जिल्लो पावड्यावेली फेरी जातली आणि त्याच दिसा वेळार राज्य पावड्या वेली सर्त जातली केंद्रीय पावड्या वेली सर्व वट्ट अठरा केंद्रांनी चलतली ही सर्व बारा मलातल्या बारा केंद्रांनी आणि कुंकळ्या बार्देश तिसवाडी आणि मडगाव ह्या अतिरिक्त केंद्राचे जातली साष्टी आणि केप्या मा विद्यालयांचा आस्पव कुंकळ्या केंद्राचे सर्व पहिली ते चौथी पाचवी ते सातवी आणि आठवी ते यत्ता अशा तीन गटांनी आयोजित जातली विशेष विद्यार्थ्यां खातीर ही सर्त उक्ती असा विशेष शाळेतल्या विद्यार्थ्यांना कथाकथन केंद्रांक भेट देऊन आणि नोंदणी सादर करून सर्तीत वाटो घेऊ जायते पालक, शिक्षक आणि हे लोक कथाकथन सर्तीचा एक भाग म्हणून स्वतःची नवीन कथा देखून ह्या वर्ष मंडळान कथा बरोवात इनाम थारायला

सात तीन पाच शून्य चार दोन स तीन नऊ नऊ ह्या क्रमांकचे सहसंयोजक यतीन नाईक हां नऊ शून्य चार नऊ सात पाच शून्य आठ स नऊ ह्या क्रमांकचे संपर्क करचो करचा कळीत केला सर्तीचे सविस्तर वेळापत्रक पुढे दिल्या प्रमाण